नमस्कार बालमित्रांनो, Ignite Pathshala या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी योगेश बोबडे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात सर्वजण? उद्या सुट्टी आपल्याला, बरोबर आहे? नवोदय परीक्षेची आपण तयारी करतोय मित्रांनो. पाचवीमध्ये असताना आपण ज्या नवोदय परीक्षेचा फॉर्म भरतो, जी नवोदय परीक्षा देतो, त्या परीक्षेमध्ये आपल्याला जर चांगले गुण मिळाले तर आपलं पुढील शिक्षण हे नवोदय महाविद्यालयामध्ये निशुल्क त्या ठिकाणी होतं. त्या परीक्षेची आपण तयारी करतोय आणि त्यासाठी आपण आपल्या Ignite Pathshala या प्लॅटफॉर्मवर काही लेक्चर्स घेऊन आलोय, ज्यामध्ये आपण पाठीमागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघतोय. ज्या अगोदर झाल्यात परीक्षा, जे तुमचे सिनियर मित्र आहेत, जेव्हा तुम्ही चौथीला होते आणि ते पाचवीला होते, त्यांनी नवोदयची एक्झाम दिली तेव्हा त्यांना जे प्रश्न आले त्या प्रश्नांचं आपण एक्सप्लेनेशन बघत आहोत, त्यांचं स्वरूप आपण समजून घेत आहोत, बरोबर आहे? पाठीमागचं जे आपलं लेक्चर होतं त्यामध्ये आपण मानसिक क्षमता चाचणी Mental Ability Test याची दोन हजार चोवीस ची जी आहे ती प्रश्नपत्रिका बघत होतो. त्याचा भाग एक जो आहे तो आपला कंप्लीट झालाय. आज आपण बघणार आहोत भाग दोन, म्हणजेच त्याचे पुढील प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायचे. म्हणजे नुसत्या आकृत्याच आकृत्या, मानसिक क्षमता चाचणी याला आपण बुद्धिमत्ता असं पण म्हणतो. आणि याच्यामध्ये नवोदय परीक्षेमध्ये फक्त आकृत्यांशी रिलेटेड प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. करायची मग सुरुवात. चला, प्रीती, शुभांगी, रामेश्वर सर्वांना गुड इव्हिनिंग. स्वागत आहे तुमचं आपल्या Ignite Pathshala या युट्यूब चॅनलवर. आपण बघत आहोत नवोदय परीक्षेचे पीवायक्यू, ज्यामध्ये दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका आपण अभ्यासत आहोत. पाठीमागचं लेक्चर जर तुम्ही बघितलं असेल तर त्यामध्ये आपण बघा वेगळी आकृती ओळखा, यानंतर यासारखी जुळणारी आकृती ओळखा हे प्रश्न बघितले. आता करूया आजच्या लेक्चरला, आजच्या सेशनला सुरुवात. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न काय आहे? Yes Ananya, good evening. आजचा पहिला प्रश्न काय आहे बघा, प्रश्न क्रमांक नऊ ते बारा मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिली आहे, त्याचा एक भाग लुप्त आहे. उजव्या बाजूस एबीसीडी अशा उत्तर आकृत्यांवर विचार करा. दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या संरचनेत आढळणारे असे प्रश्न आकृतीच्या संरचनेतील लुप्त भागात बरोबर बसेल अशी आकृती शोधून काढा. तुमचे उत्तर ओ एम आर उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील क्रमांकामध्ये इष्ट पर्यायास काळे करून दाखवा. म्हणजे काय सर, तीन चार वाक्य देऊन टाकले एवढे मोठे, एवढं मोठं वाचलं काही समजलंच नाही. बघा, याचा अर्थ असा होतो की तुम्हाला आकृती पूर्ण करायची आहे. बघा इथं लिहून देतो मी तुम्हाला मस्त, आकृती पूर्ण करा.
जो पहिला प्रश्न आज आपल्याला बघायचा आहे, दोन हजार चोवीस चे आपण सध्या प्रश्नपत्रिका बघतोय. आकृती पूर्ण करा, कंप्लीट the figure असा आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न जो आहे तो सांगतोय. करा मग फिगर कंप्लीट. प्रश्न आपण एक एक टप्प्याटप्प्याने आता बघूया. प्रश्न क्रमांक नऊ आणि दहा दोन प्रश्न तुमच्या समोर आहे. आपण पहिले नऊचा विचार करू. बघा, ही आहे प्रश्न आकृती आणि या चार आहेत उत्तर आकृत्या. याच्यामधली कोणती बरोबर आहे ती आपल्याला ओळखायची आहे आणि कुठं बघा त्या एबीसीडी मध्ये गोल करायचे असं आपण म्हणू, कारण आपल्याला इथे टिक करून नाही जमत. आपल्याला काय असतं बघा, एक ओएमआर शीट दिली असते, एक उत्तरपत्रिका दिलेली असते दुसरी, त्या उत्तरपत्रिकेमध्ये आपल्याला योग्य उत्तराला गोल करायचं असतं, काळं करायचं असतं. मग आपण ते करू. आकृतीला चांगला जर आपण बघितलं तर अशा प्रकारे एक वर्तुळ जो आहे तो या ठिकाणी आला पाहिजे. कुठल्या आकृतीमध्ये दिसतोय? फक्त इथे. बाकी काही विचार करण्याची गरज पडली का? मी का म्हंटल विद्यार्थी मित्रांनो, बालमित्रांनो, बघा असा आकृतीला आपण चांगलं बघितलं, यस, असा वर्तुळ चाललेला आहे, हा वर्तुळ चाललेला आहे, हा वर्तुळ असा इकडे यायला पाहिजे, हा सर्कल असा इकडे कंप्लीट व्हायला पाहिजे आणि त्याच्या बाजूला अजून एक दुसरा सर्कल आहे. तर हे झालं बघा, आता हे दोन सर्कल, दोन वर्तुळ जे आहे ते कंप्लीट. असं इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं ओ इथे आहे, इथं आहे का? नाही. म्हणजे पर्याय क्रमांक सी बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक सी बरोबर. पण आपल्याला काय करावं लागेल मग, या प्रश्नासमोर जो काही असे एबीसीडी असेल तर उत्तर पत्रिकेमध्ये आपल्याला तिथं असा गोल करावा लागेल काळा. मग आपण गोल करून घेऊ, त्याची पण आपण सवय लावू. बघा सी ला करावं लागेल आपल्याला असं गोल, सी ला करावं लागेल आपल्याला असं गोल. आलं आपलं उत्तर, यस. पुढचा प्रश्न बघा लगेच खालचा प्रश्न क्रमांक दहा, याच्यामध्ये कोणती आकृती बसेल असं तुम्हाला वाटतं? जर आपण या आकृतीला चांगल्या प्रकारे बघितलं, बघा जर आपण या आकृतीला चांगल्या प्रकारे बघितलं तर याच्यामध्ये बघा वरचा जो भाग आहे तो ऍज it is खाली नाहीये. बघा ना तुम्ही या ठिकाणी ही अशी एक कंप्लीट इथपर्यंत रेष तुम्हाला दिलेली आहे. याच्यामध्ये असा एक भाग दिलेला आहे, सॉरी असा एवढा भाग दिलेला आहे, तसा सेम आहे का? नाही, इकडे आहे, पण हा इकडे असा कनेक्ट नाही केला. केला का तो कनेक्ट? नाही, कनेक्ट केला नाही. मग आता काय करायचं आपल्याला, तर याचा भाग तुम्हाला इकडे दिसतोय, तर याचा भाग तुम्हाला कुठे दिसेल? इकडं, असं असेल ते, असं असेल ते. मग आता तसं असणारा काय करायचं बघा आपल्याला, हा इकडे पहिले एक जो त्याच्यामध्ये षटकोन सारखा जो आहे, षटकोन सारखा तो कंप्लीट करून घ्या. आणि मग हा असा कनेक्ट केलाय तर हा इकडे तुम्हाला असा कनेक्ट करावा लागेल, असा एक वाय जो आपण काढतो ना वाय, तशा प्रकारचा शेप बघायला मिळेल. कुठं आहे बघा, डी मध्ये.
कुठं आहे बघा तो डी मध्ये आहे, डी मध्ये, बरोबर. प्रीती, रामेश्वर, त्यानंतर अनन्या, खूप छान, व्हेरी गुड, शाबास बालमित्रांनो. काय उत्तर आलं बघा तुमचं, डी आलेला आहे. या प्रश्नामध्ये थोडंसं वेगळं स्ट्रक्चर होतं तरीही तुम्ही योग्य उत्तरापर्यंत पोहोचले, खूप छान. मग आता डी ला आपल्याला गोल करायचं आहे, तर बघा इथे उत्तर दिले तुम्हाला एबीसीडी, तर डी ला आपण काय करणार बघा, असं गोल करणार, काळं करणार आपण याला. ओएमआर शीट त्याला आपण म्हणतो, उत्तर पत्रिका म्हणतो, त्याच्यामध्ये आपल्याला ते पेनाने असं गोल जे आहे ते करायचं असतं. तर आपण करतोय डी ला, आपण करतोय डी ला. काही जण उशिरा जॉईन झाले का? लेट झाले काही जण? काही आपले बालमित्र लेट झालेत मात्र उशीर झालेला आहे. न चुकता रोज संध्याकाळी सहा वाजता कुठं बघायचंय तुम्हाला? Ignite Pathshala. तुमचा मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, पीसी असेल, टॅबलेट असेल, तुमच्याकडे जे काही असेल त्यामध्ये लगेच संध्याकाळी सहा वाजले की आपल्याला एकच काम, युट्यूब ओपन करायचं आणि इग्नाइट पाठशालाला जॉईन करायचं. आपण सध्या बघत आहोत दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण. सध्या आपण प्रश्न बघतोय आकृती पूर्ण करा, कंप्लीट the figure याचा. दोन प्रश्न आपण बघितले, चला पुढे. दोन प्रश्न आपण बघितले, पुढे चला. आता पुढचा प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक अकरा आणि बारा. याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता ही जी काही आकृती आहे ही तुम्हाला या बाजूला दिसते, मग ही आकृती या बाजूला असली पाहिजे, म्हणजे अशा प्रकारे राहील. आणि हा इथे काय पाहिजे बघा, असा भरीव पाहिजे, त्रिकोण सारखा आहे आणि तो त्रिकोण कसा आहे बघा, भरीव आहे. किती ठिकाणी येतो बघा, एकच ठिकाणी, एकाच ठिकाणी. बाकी त्या रेषा कशा आहे त्याचा विचार करण्याची गरज आपल्याला नाही, बाकी त्या लाईन कशा काढल्या त्याचा विचार करण्याची गरज नाही. हा इथे रिपीट झालाय, हा इथे रिपीट झालाय, म्हणजे हा इथे रिपीट झाला पाहिजे असं. इथे तुम्हाला त्रिकोण पाहिजे तर तो तुम्हाला एकाच ऑप्शन मध्ये मिळतोय ए मध्ये. म्हणून आपण काय करणार, ओएमआर शीट उत्तर पत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक अकरा बघणार आणि प्रश्न क्रमांक अकरावर काय करणार बघा, ए ला असं भरून टाकणार, ए ला असं काळं करणार, केलं. यानंतर पुढे आहे प्रश्न क्रमांक बारा. आता प्रश्न क्रमांक बारा म्हणल्यावर याच्यामध्ये बघा बरोबर अशा प्रकारे यायला पाहिजे. अशा प्रकारे किती ऑप्शन मध्ये, ए आणि बी मध्ये, सी आणि डी मध्ये आहे का नाही, मग सी आणि डी येणारच नाही, सी आणि डी येणारच नाही. या दोनच ऑप्शन मध्ये हे असं तिरकस आहे. आता हे ओळखा, पहिले वर्तुळ, नंतर एक चौकोन, वर्तुळ नंतर एक चौकोन आहे, नंतर एक भरीव वर्तुळ आहे. असं जर आपण बघतोय तर ते तुम्हाला बी मध्ये मिळतं. कुठे मिळतंय मित्रांनो, बी मध्ये मिळत आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. आणि आपल्याला काय करायचंय मग, हा जो बी आहे हा इथे काळा करायचा आहे, हा इथे काळा. शक्यतो काय करायचं म्हणजे का, काळ्या पेनची सवय लावा. ही जी ओएमआर शीट आहे याची प्रॅक्टिस करताना काय करा बघा, काळ्या पेनची सवय लावा. जो काळा बॉल पेन आहे ना त्याची सवय लावा गोल फिलअप करण्यासाठी, कारण आपल्याला फक्त उत्तर काढायचं नाहीये, तर ते उत्तर काय करायचंय त्या ओएमआर शीटवर, त्या उत्तर पत्रिकावर बरोबर असं काळं करायचं. तर बघा बरोबर आपल्याला काळं केलं आपण इथं, बरोबर काळं केलं इथं, पर्याय क्रमांक बी बरोबर. नंतर आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. नंतर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
बरं, श्रीहरी सुरुवासे, जो प्रश्न आहे ना तुमचा ओबीसी सर्टिफिकेटचा, तर त्याबद्दल बापू गायकवाड सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या या चॅनलवरती ते व्हिडिओ उपलब्ध आहे बघा. त्या संदर्भात बापू गायकवाड सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे, व्हिडिओ उपलब्ध आहे, कृपया ते व्हिडिओ बघून घ्या. आणि त्यामार्फत जे काही तुम्ही बोलताय की तीन इमेज डाउनलोड अपलोड करायच्या, एक इमेज अपलोड करायचे, तर योग्य माहिती सरांनी दिलेली आहे ऑलरेडी, ते लेक्चर बघून घ्या. किंवा मी सेशनच्या शेवटीला तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरती पण कॉल करून तुम्ही तुमचा प्रश्न जो आहे तो विचारू शकता. मी पहिले पुढचे प्रश्न घेतो, नंतर शेवटीला तुम्हाला नंबर देतो, त्यावरती पण कॉल करू शकता. बघा पुढचा प्रश्न काय, प्रश्न क्रमांक तेरा ते सोळा. डाव्या बाजूला तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे. प्रश्न आकृत्या विशिष्ट अनुक्रमाने आहे. उजव्या बाजूला दिलेल्या उत्तर आकृत्यातून अशी आकृती शोधून काढा जी मोकळ्या जागेत सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल. ओ एम आर उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी जुळेल, क्रमांकासोबत काळे करायचंय तुम्हाला. मग आता काय नेमका हा प्रश्न म्हणतोय मित्रांनो, याला पण वाचायची सवय लावा बरं का, याच्यावरून तुम्हाला ओळखता आलं पाहिजे प्रश्न कोणत्या प्रकाराचा आहे. तर काय सांगितलंय बघा, तीन प्रश्न आकृती दिलेल्या आहे आणि चौथ्या आकृतीसाठी जागा आहे, म्हणजे आकृत्यांचा क्रम पूर्ण करा. काय म्हणू आपण, आकृत्यांचा क्रम पूर्ण करा, याच्यावरती आपल्याला हा प्रश्न आहे. क्रम पूर्ण करा, कंप्लीट the series. आकृत्यांचा क्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. तीन आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या तीन आकृत्यामधला संबंध ओळखायचा की याच्यावरून ही कशी, याच्यावरून ही कशी, मग पुढे कशी आली पाहिजे. मी प्रश्न दाखवतो डायरेक्टली. बघा प्रश्न क्रमांक तेरा आणि चौदा. तेरा बद्दल आपण पहिले बोलू, तेरा बद्दल आपण पहिले बोलू. बघा तेरा मध्ये काय, एक उभी रेष आहे, त्याला जोडून एक त्रिकोण आहे, नंतर त्याला जोडून अजून एक त्रिकोण आला, त्याला जोडून अजून, म्हणजे एक एक त्रिकोण काय झाला तिकडे वाढला. आता चार त्रिकोण असले पाहिजे, झालं. चार त्रिकोणवाली आकृती कोणती बघा, ही बी. याच्यामध्ये पण चार त्रिकोण आहे, पण ह्या त्रिकोणाचं तोंड तिकडे आहे, त्रिकोणाचं तोंड हे उजवीकडे आहे. आपल्याला त्रिकोणाचं तोंड कुठे पाहिजे होतं बघा, इकडे डावीकडे पाहिजे होतं. मग आपल्याला उत्तर मिळतंय पर्याय क्रमांक बी. आणि हे आपल्याला याच्यामध्ये इथं असं गोल करायचं आहे, हे असं गोल करायचं बी ला, झालं. बी हे उत्तर एकदम बरोबर. बघा विश्वजित, काजल, वर्षा, त्यानंतर इकडे शुभांगी, अनन्या, सगळेजण उत्तर देत आहेत. श्रीहरी, सगळेजण उत्तर देत आहेत. खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला प्रश्न क्रमांक चौदाच उत्तर सांगा मग. त्याच प्रकारे त्याच प्रकारे प्रश्न क्रमांक चौदा सांगा की एक दोन तीन असं याला रोटेट आपण करत गेलो तर पुढे काय उत्तर असायला पाहिजे, पुढे काय उत्तर असायला पाहिजे. पुन्हा पर्याय क्रमांक दोनच का नवनाथ, अण्णासाहेब, पुन्हा पर्याय क्रमांक दोनच का?
बरं, आता इथं जर बघतोय आपण तर दोन त्रिकोण हे सेपरेट आहे आणि एक त्रिकोण आकृतीला मध्ये समाविष्ट आहे. इथे या ठिकाणी बघा सुटा भाग आहे, मोकळा, मोकळी जागा सोडले. याला काय केलं माहितीये का, याला असं खोललं. आपण नट खोलतो ना, नट खोलतो ना, खोलतो कधी? आपल्याला खेळण्या आणल्या होत्या लहानपणी, आपण ते नट खोलून टाकले. एक खेळणी होती त्याच्या आपण चार केल्या. एक गाडी होती तिला चार चाकं होते, तिला खोलून चार चाकं सेपरेट, गाडी मोकळी, दाना दिन. तसं आपल्याला ठिकाणी काय करत बघायला खोलतोय आपण असं समजा. हा इकडे असा फिरतोय, घड्याळाची काटा दिशा असतील, घड्याळाचा काटा असा फिरतो ना. हा बघा घड्याळाचा काटा कसा फिरतोय, तुम्हाला बघायचा घड्याळाचा काटा, हा बघा घड्याळाचा काटा कसा फिरतो, टक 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 सेकंद काटा असा फिरतोय घड्याळाचा, बरोबर आहे. मग या दिशेनं आपण काय केलं, या आकृतीला असं फिरलं. नंतर त्याला काय केलं बघा, पुन्हा या बाजूने फिरलं. आता ही जी रिकामी जागा ही इथं असली पाहिजे, बरोबर आहे का? ही रिकामी जागा इथे असली पाहिजे. बघा ना, या दिशेला होती, नंतर या दिशेला गेली, या दिशेला गेली, आता ती कोणत्या दिशेला असला पाहिजे, या दिशेला असली पाहिजे. कुठल्या याच्यामध्ये आहे बघा, ती बघा एक मध्ये आणि दोन मध्ये, याच्यामध्ये दोघांमध्ये आहे. मग दोघां दोघं उत्तर बरोबर आहे का? नाही. त्याचे बाकीचे त्रिकोण चेक करा. बघा याचे दोन त्रिकोण जे आहे असे मोकळे आहे आणि एक समाविष्ट आहे. याचे दोन्ही समाविष्ट, एक मोकळा आहे, म्हणजे उत्तर असेल आपलं बी, म्हणजे उत्तर असेल आपलं बी. तुम्ही सांगताय ते उत्तर करेक्ट. राजकन्या, प्रीती, सहदेव, मिनल, वा वा, खूप छान, खूप छान. पर्याय क्रमांक बी असं या ठिकाणी उत्तर एकदम करेक्ट मिळाले. चला पुढचे दोन प्रश्न बघायचे मग आता. चला पुढचे दोन प्रश्न बघू. असेच आहे ते की आकृत्यांची मालिका तुम्हाला पूर्ण करायची आहे. तीन आकृत्या दिल्या आहे तुम्हाला, पुढची आकृती. आता याच्यामध्ये पण तसंच काहीतरी बघा, नीट बघा, याच्यामध्ये पण आपण तसंच काहीतरी काय करतोय, खोल करतोय, म्हणजे त्याला आपण काय खोलतोय. मग इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा जो धनुष्यबाण आहे हा या दिशेनं होता. आपला जो पेन आहे याला धनुष्यबाण समजा, हा या दिशेनं होता. नंतर हा असा इकडे फिरवला आपण, नंतर पुन्हा इकडे फिरवला, आता कुठे फिरवणार आपण, इकडे. इकडे धनुष्यबाण असला पाहिजे. इकडे धनुष्यबाण किती मध्ये, एकाच मध्ये, ए मध्ये. झालं उत्तर. बाकी चेक करण्याची गरज आहे का? नाही, बाकी बघण्याची गरज नाही. ए उत्तर असेल, ए. बी असं ज्यांना वाटतंय ना त्यांनी करेक्शन करून घ्या, ए असं उत्तर आहे. बघा इकडे जर तुम्ही बघताय ना, आपण काय म्हटलं, इथे रिकामी जागा होती, इथे गेली, इथे गेली, आता रिकामी जागा इथे असली पाहिजे. रिकामी जागा मग इथे पण होती आणि इथे पण होती, म्हणून इथे आपल्याला बाकी गोष्टीचा पण विचार करायचा होता, इथे आपल्याला बाकी गोष्टीचा पण विचार करायचा होता. पण या प्रश्नामध्ये तसं नाहीच आहे. आपण फक्त धनुष्यबाणाला बघायचं. धनुष्यबाण बघितला मी तर धनुष्यबाण पहिले इकडं होता बघा या दिशेला, नंतर तो असा फिरला, पुन्हा असा फिरला, आता धनुष्यबाण असा जाईल, आता धनुष्यबाण असा जातोय. असे किती पर्याय आहे मला, एकच आहे, त्याच्यामुळे बाकीचा मला विचार करण्याची गरज नाही.
बाकीचा विचार करण्याची गरज नाही की बाकी असं सी सारखा आकार आहे, गोल आहे किंवा रेष आहे, हे कुठे जातं, याचं काय होतंय, त्याचा विचार करण्याची मला गरज नाही. म्हणून पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर. नंतर पुढे बघा, इकडे एक धनुष्यबाण केलेला आहे, नंतर त्याला सोबती आला, एकटा होता तो, करमत नव्हतं त्याला, मग त्याला सोबती आला, पण त्या दोघांचं पटन नाही. हा म्हणतो इकडे जाऊ, तर दुसरा जो आला तो म्हणतो आपण इकडे जाऊ. मग आता हे दोघं आले, आता अजून एक तिसरा आला, तिसरा म्हणतो पुन्हा आपण इकडे जाऊ. म्हणजे थोडक्यात काय झालं, एक एक त्यांचा मित्र हा वाढत चालला, पण तो आहे अगोदर जो बसलाय त्याच्या विरुद्ध बाजूला बघतो. हा समजा इकडे बघतोय तर त्याचा मित्र इकडे बघतो, अजून तिसरा मित्र एक, आता याला चौथा मित्र येईल पण तो इकडे बघेल. बघा आता हा दुसरा आणि चौथा मित्र इकडे बघतोय, असे किती पर्याय आहे बघा, हा एक पर्याय आहे, हा एक पर्याय आहे तुम्हाला, नंतर हा एक पर्याय आहे, हा एक, प्रत्येकच पर्यायमध्ये आहे, प्रत्येकच पर्यायमध्ये दुसरा आणि चौथा मित्र इकडे बघतोय. बरं, अजून काय याच्यामध्ये बघण्यासारखं आहे? बघण्यासारखं असं आहे की याला खाली थोडीशी शेपटी आहे, थोडीशी जागा आहे अजून एक जणाला येण्यासाठी. मग इथे तुम्ही अजून एक जणाला यायला जागा सोडा, यांनी सोडली जागा नाही, यांनी सोडली का हो, यांनी सोडली का हो, यांनी सोडली का हो. पण आता यांनी इथं मध्ये जे आहे ना, यांच्या मध्ये जागा अजून एक्स्ट्रा सोडली म्हणून हा पण येणार नाही. आता या दोघांमध्येच फक्त आपल्याला विचार करायचा आहे. याच्यामध्ये कोणामध्ये, बी आणि या सी मध्ये. आता सी मध्ये काय झालं बघा, इकडं पण बघतोय इकडं पण बघतोय, असं कोणी होतं का आपलं? नाही, एकाच बाजूला बघतो, मग हा पण येणार नाही. राहिलं कोणतं? बी. तर बी हे उत्तर बरोबर, बी हे उत्तर बरोबर. समजलं का सांगा बरं मला. याच्यामध्ये थोडंसं चांगलं बघायचं होतं बरं का आपल्याला, याच्यामध्ये जरा बारकाईने बघण्याची गरज होती. समजलं का मला सांगा कमेंटमध्ये. तर तुम्ही सांगताय की बी बी आलं, सगळ्यांना समजलं का? हा, समजलं असेल तर बघा काय करायचंय, या व्हिडिओला लाईक करायचंय. व्हिडिओला लाईक करायचं माहिती आहे तुम्हाला, या प्रकारचं चिन्ह आहे बघा व्हिडिओ जवळ, त्यावर क्लिक करायचंय म्हणजे व्हिडिओला लाईक करायचंय. आपले जे मित्र आहेत नवोदयची तयारी करणार, तुमच्या वर्गामधले मित्र आहेत ना नवोदयची तयारी करणारे, त्यांच्या ग्रुपवरती आपला व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा काही व्हॉट्सअपचं वेगळं काही ग्रुप वगैरे असेल, तिथे काय करायचंय, तुम्ही या लिंकला शेअर करायचं, त्यांना त्यांना शेअर करायचं, त्यांना पण जॉईन व्हायचं सांगायचंय. मी बोलतो त्याबद्दल शेवटीला बोलतो, कोणता विषय कोणते शिक्षक घेणार आहे काय आहे याबद्दल पुढे बोलतो मी लगेच. समजलं सर? चला मग पुढे चला बालमित्रांनो, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचे प्रश्न काय बघा, प्रश्न क्रमांक सतरा ते वीस, पुन्हा चार प्रश्न. आपल्या पेपरला एका टॉपिकचे चार चार आकृत्या आहेत. काय बघा चार प्रश्न, प्रत्येकी दोन प्रश्न आकृत्यांचे दोन दोन गट आहेत.
दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या दोन प्रश्न आकृत्यामध्ये काही एक नाते आहे. तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृत्यामध्ये तसलेच नाते असायला हवे. प्रश्नचिन्हाची जागा घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृत्यामधून शोधा. प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील पर्यायाचे वर्तुळ काळे करून ओ एम आर उत्तर पृष्ठावर तुमचे उत्तर दाखवा. बरं, दाखवू आपण, ते म्हणतायतच आपण करू. पण काय म्हटला प्रश्न, काही समजलं का? प्रश्न काय म्हणतो, पहिल्याच दुसऱ्याशी जे नातं आहे ते नातं ओळखायचं आणि तसं तिसऱ्याचं चौथ्याशी सांगायचं. नातं सर, नात्यावर तर प्रश्न नाही ना सर आपल्याला. नातं म्हणजे त्यांच्यातला संबंध, आपण याला सहसंबंध असं म्हणतो. काय म्हणतो बघा, याला सहसंबंध असं म्हणतो. अॅनालॉजी, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतो आपण अॅनालॉजी, सहसंबंध, अॅनालॉजी. प्रश्न दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल बालमित्रांनो की कशा प्रकारे नेमका हा प्रश्न आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. बघा प्रश्न बघा काय म्हणतोय माहिती एक प्रश्न, या दोघांचा एकमेकांशी कसा संबंध, म्हणजे ह्या आकृतीवरून ही तुम्ही कशी मिळवली, मग तसंच ह्याच्यावरून तुम्ही ही आकृती मिळवा. या आकृतीवरून तुम्ही ही आकृती जशी मिळवली तशीच याच्यावरून ही मिळवा. सेम टू सेम करायचंय, सेम टू सेम करायचंय. बघा आता ही आकृती जी आहे इकडं खालून जर आपण विचार केला अशी वरच्या बाजूकडे दाखवते, ही बरोबर त्याच्या विरुद्ध बाजूला, ही बरोबर त्याच्या विरुद्ध बाजूला दाखवते, मग ही पण बरोबर विरुद्ध बाजूला, म्हणजे इकडं डायरेक्शन करणार, इकडं दिशा दाखवणारी आकृती पाहिजे. इकडं दिशा दाखवणारे सगळेच पर्याय, इकडं दिशा दाखवणारे सगळेच पर्याय आहे. मग आता आता पुढे जाऊयात आपण. पुढे काय बघा, हा जो आहे हा या बाजूने होता बघा, खालच्या बाजूने, इकडं काय झालं बघा, तो वरच्या बाजूने. मग इथे हा वरच्या बाजूने आहे तर हा कुठे गेला पाहिजे बघा, खालच्या बाजूने. मग खालच्या बाजूने असणारे पुन्हा बघा ए पण आहे, डी पण आहे, बी पण आहे, हा पर्याय नाहीये. मग एक कटला, एक कटला. बघा कसे पर्याय कसे काटवायचे. मग इथं आपण बघतोय खालच्या बाजूने आहे हा त्रिकोण, तर ए चालेल, बी चालेल, डी चालेल, सी चालणार नाही, तो कटला. आता पुढे बघा, याची शेपटी इकडं बंद झाली आहे, याची पण शेपटी इथं बंद आहे, मग याची शेपटी बंद, याची पण शेपटी बंद पाहिजे, म्हणून हा पण कटला. ही शेपटी अशी लांबला चालणार नाही ना, शेपटी लांबवलेली चालणार नाही, आणि शेपटी ही आपरी पण नको, हा पण कटला. शेपटी छोटी झाली ना, ही शेपटी अशी इथपर्यंत गेली पाहिजे होती, याच्यामध्ये मात्र ती बरोबर आहे म्हणून पर्याय क्रमांक बी करेक्ट. याच्यामध्ये मात्र ती बरोबर आहे म्हणून पर्याय क्रमांक बी, हे दोन हे उत्तर बरोबर. मग बरोबर आपल्या दोनला काय करायचं, आपल्या ओ एम आर शीटमध्ये असं पेनाने काळा ठिपका द्यायचा आहे, ते गोल जो आहे तो बरोबर असा फिलअप करून घ्यायचा आहे, भरून घ्यायचा. Yes, B is right answer Anita, very good, B is right answer.
खूप बारीक बघावं लागतं बरं का काही प्रश्नामध्ये. चला इकडे पुढे. आता त्याच्यामध्ये काय झालं, यांच्या दोघांचे तोंड असे खाली होते, पुढच्या आकृतीमध्ये दोघांचे तोंड गेले वरती. बघा ना तुम्ही, दोघांचे तोंड खाली वरती, म्हणजे जिकडे होते त्याच्या विरुद्ध बाजूला गेले. मग आता इकडे बघा, इकडे या दोघांचं तोंड असं इकडे आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, दोघांचं तोंड इकडे करावं लागेल. आता दोघांचं तोंड इकडे कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक सी मध्ये, पर्याय क्रमांक ए मध्ये आलं. अजून बघा त्यांना सोबती कोण येतो बघा, त्यांना सोबती बघा असा अर्धवर्तुळ डी सारखा आकार, याला सोबती कोण आहे, याला त्रिकोण आहे, पण कसा आहे बघा छोटा, याला त्रिकोण आहे पण हा मोठा आहे, एवढा नाही, एवढा एवढा आहे, छोटा आहे. झालं, सी उत्तर बरोबर, सी उत्तर बरोबर. समजलं? तर सी हे या प्रश्नाचं उत्तर असेल, सी हे या प्रश्नाचं उत्तर असेल. सी दिलंय तुम्हाला इथे, सी हे या प्रश्नाचं उत्तर असेल. जमलं वर्षा? समजलं काय चुकलं वर्षा? बाण आहेत, बाण, बाणाची दिशा फक्त बदलू लागली, बाण उलटा नाही होऊ लागला. बाण असा आहे ना तर असाच आहे, तो असा डायरेक्टली उलटा नाही होतोय. बघा खालच्या बाजूला दोन्ही बाण दाखवले ते केले, वरच्या बाजूला इकडं डावीकडे आहे ते जातील उजवीकडे, डावीकडचे उजवीकडे गेले, त्यांच्यासोबत एक छोटासा त्रिकोण आहे, तो छोटासा त्रिकोण इथं दाखवा. झालं, पर्याय क्रमांक सी बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे वळतोय बघा मी. पुढच्या प्रश्नामध्ये बघा एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळामध्ये असे छोटे छोटे चार गोल केले, ते एकमेकांना जोडले. नंतर काय केलं, त्यांना जोडलेल्या रेषाच काढून टाकल्या. हे बघा सेम, बाकी सगळं ठेवलं, वर्तुळ ठेवलं, बाकी म्हणजे काय म्हणू आपण, असं पिझ्झा सारखा शेप आहे, बरोबर आहे, पिझ्झा आहे, पिझ्झावरती इकडं असं हे तुमच्या लाल मिरची आहे, इकडं टोमॅटो आहे, इकडं ओनियन आहे, इकडं अजून तुमची लाल मिरची आहे, इकडे थोडंसं मशरूम आहे, असं असं टाकलेलं आहे. चारच पीस राहिले फक्त. हे असं एकमेकांना जोडून दाखवले होते. मग हे काढलं तर हे असं मिळालं. मग याच्यामध्ये ही जोडलेली जी रेष आहे ही ही आपल्याला काढून टाकावं लागेल. ही काढून टाकावं लागेल तर कसं दिसेल बघा, तो पर्याय क्रमांक सी सारखा दिसेल. सी हे उत्तर बरोबर, सी हे उत्तर बरोबर. बघायचं तुम्हाला कसं दिसेल तो, बघायचं का? हा सी सारखा दिसेल. ज्यांना नाही समजला त्यांनी बघा काय झालं, त्यांनी बघा काय झालं. ही जी आकृती आहे याच्यामध्ये हे छोट्या गोलला जे आपण जोडलं त्या रेषेला, त्या दांडीला काढून टाकलं, टाकलं काढून बघा दिसते का बरं, अशी दिसते का, अशी दिसते ना. मग आता याच्यामध्ये पण तेच करा, या दांडीला काढून टाका, या कनेक्ट करणाऱ्या दांडीला काढून टाका. बघा या दांडीला मी जर काढून टाकतो, बघा बरं काय मिळतं, कुठं मिळतंय हे, सी मध्ये. कुठं मिळतंय हे, सी मध्ये. सी ला केलं आपण गोल. त्यानंतर पुढे आता इथे बघा एक दोन तीन चार, चार रेषा मारल्यात.
एक दोन तीन चार, चार रेषा मारल्यात. Yes Varsha, very good, thank you. चार रेषा मारलेल्या आहेत. मग चार रेषामध्ये काय केलं बघा, वरच्या रेषेला सोडून दिलं, खालच्या रेषेला सोडून दिलं, मधल्या दोन रेषेला असं एकमेकांना जोडून घेतलं, मधल्या रेषांना असं एकमेकांना जोडून घेतलं. त्यानंतर इथे पण बघा चार रेषा आहे, पण आता ह्या उभ्या आहेत. मग आपण काय करू माहितीये का, मधल्या रेषांना असं एकमेकांना जोडू. असं ऑप्शन कुठं बघायला मिळतंय? पुन्हा सी मध्ये. असं ऑप्शन कुठं बघायला मिळतंय? पुन्हा सी मध्ये. म्हणून सी हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर, म्हणून सी हे या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर. आलं का लक्षात? यस. तर याला आपण म्हणतो काय, तर समसंबंध. याला आपण काय म्हणतो मित्रांनो, समसंबंध. तर बघा आपण जे प्रश्न आज बघितले त्याला दोन मिनिटांमध्ये पुन्हा रिवाइज करू, पुन्हा बघू की नेमकं काय बघितलं आज आपण. आपण बघत आहोत दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका, नवोदय परीक्षेची दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका आपण बघत आहोत. मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच जो बुद्धिमत्ता आपण घटक म्हणतो, आकृती आकृत्या जिथं आपल्याला असतात त्याच्या प्रश्नांचं आपण स्पष्टीकरण बघतोय. आज आपण आकृती पूर्ण करा, कंप्लीट the figure याचे चार प्रश्न बघितले बघा. नंतर पुढे आपण बघितलं क्रम पूर्ण करा, कंप्लीट the series, त्याचे आपण चार प्रश्न बघितले. यानंतर पुढे सहसंबंध, अॅनॉलॉजी याचे आपण चार प्रश्न बघितले. अजून आपले प्रश्न बाकी आहेत पण ते आपल्याला बघायचे आहेत मित्रांनो आता पुढच्या लेक्चरमध्ये, म्हणजेच सोमवारी सहा वाजता आपण भेटूया. सोमवारी सहा वाजता. जर तुम्हाला नवोदयची बॅच जॉईन करायची, तुमचे पालक हा व्हिडिओ बघताय, तुमचे पॅरेंट्स हे लेक्चर बघत आहेत, काही शिक्षक मित्र हे लेक्चर बघत असेल, तर आपल्या इग्नाइट अकॅडमी या Ignite Pathshala या प्लॅटफॉर्मवर, Ignite Pathshala या प्लॅटफॉर्मवर आपण बॅच सुरू केली आहे. जसं या ठिकाणी आपण लेक्चर घेतो युट्यूबवर, तसंच तुमचं ऍपमध्ये लेक्चर असेल Ignite Pathshala या ऍपमध्ये. तिथे तुम्हाला मराठी भाषा, मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच तुमचं बुद्धिमत्ता आणि गणित अशा तीनही विषयांचे लेक्चर्स ते आहे ते मिळून जातील. त्याचा अभ्यासक्रम जो आहे तो शिकवला जाईल. होमवर्क असेल, अन्य काही गोष्टी असेल, संध्याकाळच्या वेळेला बॅचेस असेल, तुमच्या लाईव्ह डाऊट क्लास तुमचे क्लिअर होतील असं कमेंटच्या मार्फत, प्रॅक्टिस टेस्ट त्याच्यामध्ये मिळणार आहे. तुम्हाला लॅपटॉप, पीसी किंवा टॅबलेट वरती ते लेक्चर जे आहे ते बघता येतील. फीस बद्दल या ठिकाणी सांगितलं बघा, सात जुलै पासून हा कोर्स आपण सुरू करतोय. सात जुलै पासून आपण हा कोर्स सुरू करतोय. सहा हजार फीस असेल जर वन टाइम तुम्ही पे केली तर, आणि इन्स्टॉलमेंट असेल तर अडीच अडीच अडीचच्या तीन इन्स्टॉलमेंट तुम्हाला बघायला मिळतील. या प्रकारची बॅच आपण सुरू केलेली आहे आपल्या Ignite Pathshala या प्लॅटफॉर्मवरती. कुठं आहे सर ऍप? बघा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअर वरती पण सर्च करू शकता की Ignite Pathshala, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्यावर पण तुम्ही क्लिक करू शकता आणि तिथून तुम्हाला ऍप डाउनलोड करता येईल. काही अडचण आहे बघा, ऍप डाउनलोड करताना काही तुम्हाला अडचण आहे किंवा नवोदय बद्दल काही अडचण आहे किंवा अन्य शालेय ज्या प्रवेश परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षा आहे त्यांच्याविषयी काही अडचण असेल तर हा आपला हेल्पलाईन नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता. त्याबद्दल नंबरला कॉल करा रत्ना मॅडम, काही असेल तर टीम नक्कीच तुम्हाला मदत करेल. कॉन्टॅक्ट नंबर हा घ्या, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला पाहिजे तर एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न आणि सत्तावन्न. लेक्चर जास्त वेळ घ्या सर, घेऊ नक्कीच घेऊ. सुरुवात होती आपली आणि सुरुवातीमध्ये आपले जे बालमित्र आहेत ते किती वेळ लेक्चर बघू शकतात, त्यांची क्षमता किती आहे, किती वेळ ते लॅपटॉप किंवा ते मोबाईल आहे त्याच्यावरती त्यांना ठेवणं योग्य राहील, यावरून आपण थोडंसं लेक्चरचा वेळ सुरुवातीला थोडा कमी ठेवलेला आहे. टप्प्याटप्प्याने जसा त्या ठिकाणी रिस्पॉन्स असेल, मुलांची डिमांड असेल, आपण वेळ जो आहे तो वाढवून घेऊ. थांबायचं मग. चला, बाकी काही प्रश्न मला दिसत नाहीये, बाकी काही प्रश्न दिसत नाहीये आता कोणाचे. तर एक काम करा, Ignite Pathshala हा जे आपला युट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करून घ्या. Ignite Pathshala या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून जे काही लेक्चर असतील पुढचे काही आपले सोमवारपासूनचे लेक्चर असेल त्याची सूचना तुम्हाला अगोदर मिळेल, बिफोर मिळेल आणि तुम्ही बरोबर वेळेवर जॉईन होईल. पण तरीही मी तुम्हाला काय सांगतोय, न चुकता संध्याकाळी सहा वाजले म्हणजेच तुम्हाला सुरू करायचं आहे युट्यूब आणि त्यामध्ये बघायचं आहे Ignite Pathshala. धन्यवाद, thank you.